नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाची प्रेम करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते, विचार करण्याची पद्धत देखील वेगळी असते. महत्त्वाचं म्हणजे कोणतीही व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर त्याची लक्षणं कोणती असतात बघा. इथे सारे अशी लोकं असतात ती खूप इम्प्रेसिव्ह दिसतात, पाहून तर आपल्याला सगळेच चांगले वाटतात, चांगलं बोलतात, कपल म्हणून खूप चांगले असतात, पण जसंही लग्न होतं तसं एक वेगळीच पर्सनॅलिटी समोर येते. अशा कंडिशनमध्ये आपण हे कसं जाणून घ्यायचं की तिचं प्रेम खरं आहे की खोटं? मित्रांनो, तर आपण असे काही गोष्टी पाहणार आहोत या व्हिडिओमधून, तर आपण ते जाणून घेऊया, ज्यामुळे तुम्ही पा समजू शकता की तुम्हाला खरं प्रेम मिळालं आहे की नाही. मित्रांनो, आणि नशीबवाल्यांसोबत असं होतं. बघा, इमोशनली ब्रोकन आहात तर तुम्ही पूर्णपणे संपूर्ण कधीच नसता. तर आज या व्हिडिओमधून खूप इम्पॉर्टंट आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो बघा, तुम्ही त्यांच्या टॉप मोस्ट प्रायोरिटी असायला पाहिजे. प्रायोरिटी म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. शिक्षण, करिअर किंवा आपले पॅरेंट्स असतात, बरेच इतर सदस्य देखील असतात, खूप साऱ्या रिलेशन्स असतात. आज प्रायोरिटी ज्या प्रायोरिटीज असतात, पण एक व्यक्ती जे असते ते ना टॉप मोस्ट प्रायोरिटी असते. जर ती व्यक्ती तुम्हाला टॉप मोस्ट प्रायोरिटी देत असेल तर याचा अर्थ या रिलेशनशिपबद्दल ती सिरियस आहे, एकदम शंभर टक्के हे प्रेम खरं आहे. नंबर दोन, मित्रांनो, तो व्यक्ती त्यांच्या घरच्यांसोबत तुम्हाला फॅमिलीसोबत भेटवतो, ओळख करून देतो, फॅमिली फंक्शनमध्ये तुम्हाला इन्व्हॉल्व करतोय, तर तुमचं मत तुम्हाला विचारत असेल, तुमच्या भावना समजून घेत असेल, तो व्यक्ती तुमच्या देखील फॅमिलीमध्ये इंटरेस्टेड असेल, म्हणजे तुमच्या घरच्यांशी भेटणं, बोलणं, याचा अर्थ तो तुम्हाला इन्व्हॉल्व करतोय. तर ही खूप मोठी गोष्ट आहे, तुम्हाला पुढे किंवा पती किंवा पत्नीच्या रूपात पाहत आहे, म्हणजेच हे प्रेम खरं आहे. पण एखादी व्यक्ती म्हणजेच फेक लव्ह असेल तर तो त्यांच्या फॅमिलीला भेटवतो ना कधी फॅमिलीमध्ये इन्व्हॉल्व करतो, ना कुठलंही फ्युचर प्लॅनिंग करतो, ना मित्रांना भेटवेल, ना त्याच्याविषयी पूर्णपणे तुम्हाला सांगेल. तर त्याच्यापासून सावध राहा. तर मित्रांनो, आता आपण पुढचं पाहूया. पुढचं लक्षण म्हणजे पहिलं, आपण ज्याच्यावर प्रेम करतो तो आपल्यावर खरं प्रेम करतो का नाही, याची सर्वात महत्त्वाची गोष्ट असेल की जी मित्रांनो ती व्यक्ती तुमची किंमत चांगल्या प्रकारे समजू शकते. तुम्हाला कधीही कोणत्या टॉपिकवर जोक कमेंट करत होतो असं बोलणार नाही किंवा सर्वप्रथम तुम्हाला प्रायोरिटी देईल, तुम्हाला जास्त इम्पॉर्टन्स देईल, तुमची खूप काळजी घेईल, कारण त्याची किंमत काय असते तुम्हाला नाही कळणार. खूप मुलं किंवा पुरुष असे असतात की सुरुवातीला खूप चांगले असतात, पण नंतर त्यांना जे हे त्यांना जाणवतं की हे रिलेशनशिप काही कामाचं नव्हतं, तर हे लाँग टर्मसाठी पुढे जाऊन काही प्रॉब्लेम नको, त्यामुळे हळूहळू काही जण गडबड करू नका. त्यामुळे एखाद्याला तुम्ही शंभर टक्के ओळखावं हे गरजेचं नाही, पण तुम्ही कोणाला शंभर टक्के समजावं हे पण गरजेचं नाही, पण तुम्हाला जीवनात खात्री मिळावी. आज तुम्ही ज्याच्याबरोबर टाईम स्पेंड करताय तो लग्न करण्याच्या लायक आहे का नाही. कारण खूप वेळा प्रेमाच्या गोष्टी प्रत्येकजण करतो, पण प्रेम टिकवण्याची आणि ते गट्स असतो ना, तो प्रत्येकामध्ये नसतो. त्यामुळे तुम्ही हे सगळं समजून घ्या. प्रेमात आंधळे होऊ नका. जे चाललंय ते खूप चांगलं चाललंय, खूपच लवीडवी वाटतंय, पण चांगलं असणं आणि चांगलं वाटणं यात खूप फरक आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना साध्या साध्या गोष्टींमध्ये जज करा. जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही प्रायोरिटीमध्ये ठेवता तर तुमची काळजी करतात का मित्रांनो, तुम्हाला महत्त्व देतात का? मजाक मजाकवाल्या गोष्टी म्हणून नाही बोलत ना. काही वेळा काय होतं, काहीतरी आणि सिरियस गोष्ट ते बोलतात आणि लास्टला बोलतात, अरे मी मजाक केला, तुम्ही असंच बोललो, तू सिरियस घेतलंस, मी सिरियस नाही तुझ्याबद्दल, मी असंच बोललो. हे सगळं जे I am not serious असतं याच्या पाठीमागे पण एक काही अर्थ असतो. तर तर तुम्हाला हे समजणं खूप गरजेचं आहे की खरंच बोलता बोलता ते तुम्हाला टोमणे मारतात का, बोलता बोलता काही असं बोलतोय का जसं नाही बोललं पाहिजे. जर असं असेल तर रिलेशनशिपमधून मागे व्हा. मित्रांनो, तीही आहेत खऱ्या प्रेम. जर स्त्री तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर या गोष्टी तुम्ही नक्की अनुभवल्या पाहिजेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा अशी तुम्हा सर्वांना विनंती करते. तुम्ही खूप छान सपोर्ट करताय आणि असाच सपोर्ट करा अशी तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून कळकळीची विनंती करते.